उन्हाळ्यामध्ये काय होतं की संध्याकाळच्या वेळेला खरंच स्वयंपाक करायचा कंटाळा येतो. कंटाळा येतो म्हणण्यापेक्षा काय होतं की ते घाम घाम होतो, त्यामुळे दमायला होतं. म्हणून अशा वेळेला वन डिश मील असेल तर केव्हाही आपल्याला बरं वाटतं आणि मुख्य आवडणारी डिश असेल तर काय सोने पे सुहागा. तेच जिन्नस आहे, हे पदार्थ आपण नेहमी खातो, परंतु वेगळ्या रूपामध्ये आपण ज्यावेळेला ते सर्व करतो त्यावेळेला आपल्या घरातल्या मंडळींचा आणि आपला आनंदसुद्धा द्विगुणित होतो. हा माझा अनुभव आहे. ही डिश करून तुम्ही एकदा सगळ्यांना जेवू घाला, मला खात्री आहे त्यांनासुद्धा खूप आनंद होईल. चला तर मग ही रेसिपी कुठली बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया आणि तिथेच मी तुम्हाला त्या रेसिपीचं नाव सांगते. आता आपण बेसन भात करणार आहोत. त्याच्याकरता प्रथम एक चमचा आपण तेल घातलं. त्याच्यात आपण दोन तीन लवंगा, एक तमालपत्र, एक छोटा दालचिनीचा तुकडा आणि दोन वेलदोडे घातलेत. आपण दोन वाट्या लांब तांदूळ घेतले, ते आपण या आपल्या मसा तेलामध्ये घालून घेऊयात. आता दोन वाट्याला आपल्याला अंदाजे चार वाट्या पाणी लागेल. ते पाणी आपण एकीकडे उकळत ठेवूयात. पाणी उकळायला ठेवले तोपर्यंत जितके होतील तेवढे तांदूळ आपण परतून घेऊयात. इतर वेळेला आपण पिठलं आणि भात गरम गरम खातोच, हो की नाही? पण हे थोडंसं वेगळ्या पद्धतीचं, त्यामुळे वेगळं दिसायला दिसतं आणि लागतंही चवीला छान. आपलं चार वाट्या पाणी उकळलं गेलं ते आपण ह्याच्यात घालून घेऊयात. ह्याच्यात आता आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि हा आपण भात आपला शिजू देऊयात. तोपर्यंत आपण आपलं बेसन भाजून घेऊयात. साधारण एक दहा पंधरा मिनिटांमध्ये शिजला जातो. त्याच्यात आपण दोन चमचे तेल घालून घेऊयात. तेल तापलंय, त्याच्यात आता मोहरी घालून घेऊयात. हिंग घातलाय, लागलीच आपण त्याच्यात डाळीचं पीठ घालून घेऊयात. साधारण दोन वाट्या तांदूळ असेल तर आपल्याला एक वाटी तरी डाळीचं पीठ लागतं. डाळीचं पीठ भाजताना गॅस मात्र बंद केला तरी चालेल, पटकन खाली लागतं ते. खमंग पिठलं होईल ते गोष्ट वेगळी, पण जास्त मात्र लाल बेसन होता कामा नये. आता हे आपण थोडंसं भाजून घेऊयात. गॅस बंद केलाय आणि त्याच्यावरच आपण भाजून घेतो. तर आपला भात झाला आहे का बघूयात. आहे, मस्त भात झाला आहे आपला. आता आपण तयार केलेलं जे बेसन आहे की नाही ते आपण ह्याच्यात घालून घेऊयात.
गरम भात होता त्यामुळे ते बेसन भराभरा शिजलं गेलं. समजा जर थोडासा गार करून जर बेसन आपण टाकलं तर मग थोडीशी त्याला एक पाण्याचा शिपका मारून वाफ आणली तरी चालू शकते. या भातावर आपण मस्त लसणाची फोडणी देणार आहोत. मोहरी, लसूण आणि तिखट अशी फोडणी केली ती आपण आता आपल्या भातावर ओतूया. आता याला असाच दम येण्याकरता झाकण घट्ट घालून ठेवून देऊयात. पाच दहा मिनिटांनी उघडूयात आणि आपला बेसन भात वाढायला घेऊयात. आहे की नाही? बघितल्यावर तुम्ही नक्की म्हणाला असेल, अरे हा तर आपला पिठलं भातच झाला. अगदी बरोबर आहे, पण त्याला बेसन भात नाव दिल्यावर कसं छान वाटलं की नाही एकदम सगळ्यांना. मी नेहमी सांगते की इतर बाबतीत मला माहिती नाही, परंतु पदार्थांच्या बाबतीमध्ये सगळं काही नावातच असतं आणि जितकं नाव छान आणि अट्रॅक्टिव्ह असेल तेवढं सगळ्यांना घरातलं आवडतं. असेच छान छान नवीन सोपे पदार्थ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका हं, नाहीतर नवीन रेसिपी आलेल्या तुम्हाला कळणार कशा. धन्यवाद.